कधी चांगल्या व्यक्तीची परीक्षा घेऊ नका, कारण त्यांना झालेला त्रास ते तुम्हाला बोलून दाखवत नाही, तर तुमच्या आनंदासाठी सर्व काही शांतपणे सहन करत असतात. वेळ निघून जाते आणि आयुष्यही पुढे सरतं, पण उराशी बाळगलेली काही स्वप्न मागेच राहतात. आपण मात्र रमतो वर्तमानात, सुंदर भविष्याची स्वप्न रंगवत, पण जुनी स्वप्न मात्र अधूनमधून डोकं वर काढतात, आम्हालाही सोबत घेऊन चल असं कडकडून सांगतात. जेवढा पैशांचा धावा करता तेवढाच धावा देवाचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशाचा उपभोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्याची ताकद फक्त तुमच्या देवातच असतं, पैशात नाही. आपलं असणं वा नसणं ह्याने काहीही फरक पडत नसतो. समोरचा फक्त तोपर्यंत महत्त्व देतो जोपर्यंत तुम्हाला तुमची गरज असते. पाण्यात आणि प्रेमात माणसाने नेहमीच पडावं, पण एक गुपित मात्र आपण लक्षात घ्यावं. इतकं खोल जाऊ नये की वर येणं कठीण होईल, इतकं वरही पाहू नये की मजा घेणं अशक्य होईल. पाण्याच्या आणि प्रेमाच्या बाबतीत समतोल राखला तर सारं काही छान असतं. पाणी आणि प्रेम हे मनातलं पिंपळपान असतं. एखादी वस्तू वापरली नाही की ती गंजते आणि जास्त वापरली तर झिजते. काहीही झालं तरी शेवट तर ठरलेलाच आहे. मग कोणाच्याही उपयोगात न येता गंजण्यापेक्षा इतरांच्या सुखासाठी झिजणं केव्हाही उत्तमच. ना सजवायची असते ना गाजवायची असते, ती तर नुसती रुजवायची असते. मैत्रीत ना जीव द्यायचा असतो ना घ्यायचा असतो, इथे फक्त जीव लावायचा असतो. चुकवावं लागतं ते ओळखीच्याच माणसांना. ओळखी माणसांचा काही उपद्रव नसतो हे खरं, पण अनोळखी माणसं ओळखीचे होतात आणि ओळख नसतानाच्या काळातले प्रश्न विचारून केव्हा केव्हा बेजार करतात. आयुष्यात खूप अडचणी येतील, पण हार मानू नका. प्रत्येक वेळी कोणाच्या तरी अंगावर ढकला आणि मोकळे व्हा. परमेश्वर बोलत नाही, तो कुणालाही काहीही सांगायला जात नाही खरा, पण तसं येऊन सांगण्याची त्याला गरजही नाही. त्याच्या योजना तो दुरून पार पाडतो, मग त्या सौख्याच्या असोत वा शासनाच्या असोत. रिलेशनशिप त्यांच्यासोबत ठेवा ज्याच्याजवळ तुमच्यासाठी टाईम असेल. स्वतःच्या फुरसतीनुसार बोलणारे आयुष्यात खूप भेटतात. आयुष्यात एखाद्याला रडवून कितीही पूजापाठ होम हवन केले तरी काही एक फायदा होणार नाही, पण जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणले तर साधी अगरबत्तीसुद्धा लावायची गरज पडणार नाही. आवडलेलं आणि निवडलेलं यांची जेव्हा सांगड घालता येत नाही तेव्हा आयुष्यात उरते ती फक्त तडजोड. कारण आवडलेलं कधी आपल्याला विसरता येत नाही आणि निवडलेले मनापासून स्वीकारता येत नाही. स्वार्थासाठी व कामापुरती जवळ आलेली माणसे काही क्षणात तुटतात, पण विचारांनी व प्रेमाने जुळलेली माणसे आयुष्यभर सोबत राहतात.